लोकसभा निवडणूक संपली, निकाल लागले आणि तात्काळ कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्या. काल फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये जवळपास सव्वीस उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत आणि त्यापैकीच केदार काळे यांनी सुद्धा इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज ते आपल्या MASHAL स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया की नेमका निवडणूक लढवण्याचा त्यांचा उद्देश काय. केदारजी नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे कोकण पदवीधरसाठी.
हो
कोकण पदवीधर मतदारसंघ हा बुद्धिजीवींचा मतदारसंघ आहे.
हो,
पदवीधरांचे प्रश्न सुटावेत यासाठी तिथे जावं लागतं.
करेक्ट.
तुमचा नेमका उद्देश काय?
पहिल्यांदी मी धन्यवाद देईन शरदजी की MASHALसारख्या मोठ्या एका चॅनलनी मला इथे बोलून खरोखर कोकण पदवीधर मतदारसंघातील मतदारांचा समस्या काय आहेत किंवा मी का हा फॉर्म भरला ह्याची चर्चा सुरू केली. अजूनपर्यंत कोणीही चर्चा सुरू केली नव्हती. कोणतीही निवडणुका काही मुद्द्यांवरती लढवल्या जातात आणि को पदवीधर मतदारसंघ हा तर बुद्धिजीवी मतदारसंघाच असतो, बुद्धिजीवी लोकांचा मतदारसंघ असतो. म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेत एवढ्या जागा आहेत तर त्या बुद्धिजीवी लोकांना चान्स मिळावा म्हणून एक कोकण पदवीधर मतदारसंघ आपल्याकडे आहे आणि त्याच्यात विधान परिषदेत त्या पदवीधरांच्या प्रश्नाला वाचा फुटावी म्हणून हा कोकण पदवीधर मतदारसंघ आहे. आणि मी तो लढवण्याचा निर्णय अशासाठी घेतला कारण की मागील बारा वर्षापासून विद्यमान जे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार पदवीधरांचं आमचं रिप्रेझेंटेशन करतात, लोकांची आणि पदवीधरांची अशी धारणा झाल्या माझ्या सगट अनेक लोकांची की बारा वर्षात पदवीधरांचे प्रश्नच विधान परिषदेत चर्चेले गेले नाहीत. आपण बघू शकतात विधान परिषदेच्या कामकाजात कोक-, कोकणातल्या पदवीधरांचे किती प्रश्न चर्चेले गेले आणि त्यातले किती सुटले. तर म्हणून सर्व आमचे जे पदवीधर आहेत, मी स्वतः शिक्षक होतो, आता आर्यन सारख्या संस्थेचा मी प्रेसिडेंट आहे एज्युकेशन संस्थेचा, त्याच्यामुळे अनेक बुद्धिजीवी लोक मला भेटतात आणि त्यांनी सांगितलं की आपले प्रश्न अजून हवे तसे सुटलेले नाहीत, हे प्रश्न आपण सोडवण्यासाठीच ही मी फॉर्म भरलेला आहे.
पण तुम्ही शिवसेनेचे प्रवक्ते देखील आहात. तुम्ही शिवसेनेतर्फे भरलाय?
हम्म.
शिवसेनेने तुम्हाला तिकीट दिले?
शिवसेना म्हणजे महायुती महाराष्ट्रात सत्तेत आहे. आता लोकसभेची पण निवडणुका शिवसेना म्हणून महायुतीनेच लढल्या. मी शिवसेनेचा पदाधिकारी आहे हे सत्य आहे. मी मला कोकण पदवीधर मतदारसंघातून निवडणूक लढवायची आहे म्हणून आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जे शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत यांच्याकडे सहा महिन्यापासून मी काय म्हणतात मागणी केलेली आहे, लेखी दिलेले आहेत. तसेच आमचे रवींद्र फाटक जे संपर्क प्रमुख आहेत त्यांच्याकडे हा विषय केलेला आहे, पदाधिकाऱ्यांकडे हा विषय मी केलेला आहे. पण आता सर्व लोकसभेचा रिझल्ट लागला, नवीन सरकार बनतं, ह्या गडबडीत सर्व आमचे नेते असल्यामुळे आणि विशेषतः आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असल्यामुळे मी फॉर्म भरून ठेवलेला आहे. सोमवारी छाननी आहे, बारा तारखेपर्यंत विड्रॉल आहे आणि मला आशा आहे की तिथपर्यंत माझ्या फॉर्मबद्दल आदरणीय शिंदे साहेब नक्कीच निर्णय घेतील आणि मला हा मतदारसंघ लढण्यासाठी प्रोत्साहित करतील.
आपण एक उल्लेख केला की पदवीधरांचे प्रश्न गेल्या बारा वर्षामध्ये सुटलेले नाही. असे कोणते प्रश्न आहेत पदवीधरांचे?
बघा, पदवीधरांचे अनेक प्रश्न आहेत. वेगवेग पूर्वी ग्रामीण भागातून पदवीधर जात नव्हते, फक्त शहरी भागात कॉलेजेस असल्यामुळे किंवा शिक्षणासाठी पोषक वातावरण असल्यामुळे जात होते. पण आता ग्रामीण भागातून अनेक पदवीधर झालेले आहेत. डॉक्टर, इंजिनियर्स आहेत, पण काही कॉमर्सचे पदवीधर आहेत, आर्ट्सचे पदवीधर आहेत, अनेक वकील आहेत, सायन्सचे पदवीधर आहेत आणि ह्यातले बहुसंख्य अजून बेरोजगार आहेत किंवा त्यांना पूर्ण रोजगार मिळालेला नाही. म्हणजे एखादा समजा सायन्सचा पदवीधर असेल तर त्याला तेच काम मिळालेलं आहे का तर नाही, कॉमर्सचा पदवीधर आहे त्याला तेच काम मिळालेलं आहे का नाही. आणि बहुसंख्य पदवीधरांमध्ये आता जे नोंदणीकृत आहेत ह्यातले काही शिक्षक पण आहेत, त्यांचे पण अनेक प्रश्न आहेत. जे काही पदवीधर रिटायर झालेले आहेत, जुने पेन्शनसाठी ते लढत आहेत, त्यांचे पण अनेक प्रश्न आहेत, पण हे प्रश्न सुटलेले नाहीत. आणि आता जे आपल्या खेडोपाड्यांमध्ये कॉलेजेस आहेत ही बहुतेक नॉन एडेड कॉलेज होत आहेत. मग पदवीधर आमदाराचं कर्तव्य आहे की शिक्षण सर्वांकडे जास्तीत जास्त मिळावं म्हणून एडेड कॉलेज आपल्या ग्रामीण भागात व्हावी. म्हणून माझं स्पष्ट मत आहे की पदवीधरांचे प्रश्न आपल्या भागातले तरी अजून तसेच्या तसे सुटलेले नाहीत.
पूर्ण कोकण विभागामध्ये हा मतदारसंघ विभागला जातो. साधारणतः दोन हजार सहाला मी सुद्धा ही निवडणूक लढलेली आहे. म्हणजे पंचेचाळीस तालुके, पाच जिल्हे, एवढा मोठा मतदारसंघ आहे. तर पूर्ण मतदारसंघामधल्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या तुम्ही निवडून आल्यानंतर सुटतील असं तुम्हाला वाटतंय?
बघा, कोणत्या समस्या सुटतील, कोणत्या समस्या सुटणार नाहीत, पण त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न मात्र मी नक्की करणार. उदाहरण म्हटलं तर अनेक पदवीधर बेरोजगार काय आहेत, कारण गेले तीन वर्षापासून अनुदानित शाळांची शिक्षक भरती बंद आहे. कोकणामध्ये हजारो शाळा आहेत, प्रत्येक शाळेत नऊ दहा शिक्षक कमी आहेत. म्हणजे नऊ दहा गुणिले जर हजारो आपण म्हटले तर एक दहा पंधरा हजार पदवीधरांना एक शिक्षक म्हणून पण नोकरी मिळू शकते. शिक्षकेतर कर्मचारी तर पाच वर्षापासून बंदी आहेत, म्हणजे क्लार्क असतील, शिपाई असतील, लॅब अटेंडंट असतील, ते पन्नास साठ हजार लोक नोकरीला लागू शकतात. आणि पालघर जिल्ह्याबद्दल माझ्या म्हटलं तर मध्यंतरी मोठं आंदोलन पण झालं होतं आपल्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या भरतीबाबत.
पेसा.
पेसा आणि नॉन पेसा दोन्ही दोघांना पण न्याय मिळाला पाहिजे.
पेसावाल्यांना तर नोकरी मिळालीच नाही, पण नॉन पेसावाल्यांना पण नोकरी मिळालेली नाही. कोर्टात आहे प्रकरण असं म्हणतं, पण हे कोर्टात जाण्याच्या आधी पदवीधर आमदारांनी साधं ढुंकून बघितलं नाही किंवा तो विधिमंडळात विषय नेणं गरजेचं होतं किंवा सरकारमध्ये हा विषय नेऊन हा सोडवणं गरजेचं होतं कोर्टात जाण्याच्या आधी, असं माझं ठाम मत आहे. तर त्याच्यामुळे हे प्रश्न मी सोडवण्यासाठी प्रयत्न करेन. कोकण किनारपट्टी मोठी आहे, मच्छीमारांमध्ये पण अनेक पदवीधर आहेत, त्या मच्छीमारांच्या पदवीधरांचे पण अनेक विषय तसेच पेंडिंग पडलेले आहेत. किंवा आपल्याकडे किनारपट्टी खूप सुंदर असल्यामुळे पर्यटनासाठी तिथे पदवीधरांसाठी विशेष पॅकेज, नोकरी नाही ना मग विशेष पॅकेज द्या की बाबा पदवीधरांसाठी हॉटेल्स किंवा त्यांच्याकडे काय कॅब घेण्यासाठी त्यांना सबसिडीने तुम्ही कोणत्या गोष्टी देऊ शकतात का. तर नोकरी नाही मिळाली तर एक छोटासा धंदा करून तो उपजीविका करू शकेल. म्हणून या आणि परत आपल्या इकडे एकच दापोलीला फक्त कृषी कॉलेज आहे, त्याचं कुठेतरी कॉलेज व्हायला पाहिजे. अजून काही पदवीधर आमचे शेतकरी पदवीधर होतील आणि त्याचा त्यांना उपयोग होईल.
प्रेक्षको, शिवसेनेचे प्रवक्ते केदार काळे हे आता कोकण पदवीधर मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांना शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडनं तिकीट मिळेल न मिळेल हा पुढचा भाग, मात्र त्यांनी पदवीधरांच्या प्रश्नाला वाचा फोडलेली आहे. आणि पालघर जिल्ह्यामध्ये केदार काळे हे खूप मोठं नाव आहे. शिवसेनेसाठी ते चांगल्या प्रकारे काम करतायत आणि शिक्षण क्षेत्रामध्येही त्यांचा नाव लौकिक आहे. ते जसे निवडणूक लढवत आहेत तसेच कोकण पदवीधर मतदारसंघामधून जे उमेदवार निवडणूक लढवणार असतील त्यांचा काही जो अजेंडा असेल तो नक्कीच MASHAL चॅनलवर दाखवण्यात येईल. तुम्ही माझ्या eight six double zero double zero double one double one या क्रमांकावर संपर्क साधू शकता.